कराड तालुक्यातील उंब्रज येथील सेवा रस्त्यालगत असणारी पाच दुकाने दिनांक बारा रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी फोडली. दुकानातील रोख रकमेवर चोरट्यांचा डल्ला. दोन चोरट्यांच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पाटण तालुक्यातील ठोमसे गावाच्या हद्दीत बिबट्याने दोन शेळ्यांसह पाळीव कुत्रा आणि त्याच्या सात पिल्लांचा फडशा पाडला. या घटनेने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. सातारा जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीला गती. आतापर्यंत एक लाख बारा हजार चौऱ्याऐंशी महिलांची करण्यात आली नोंद. सातारा जिल्ह्यातील खरीप हंगाम पेरणी अंतिम टप्प्यात असून अडीच लाख हेक्टरवर पेरणी पूर्ण झाली आहे. हे प्रमाण सत्याऐंशी टक्के इतके झाले आहे. यंदा चांगल्या पावसामुळे वेळेत पेरणी पूर्ण होणार असे चित्र दिसत आहे. सातारा शहरालगतच्या खिंडवाडी परिसरातील शेतातून बोरवेलमधील विद्युत मोटारी ट्रॅक्टरच्या साहाय्याने चोरून नेणाऱ्या चौघांच्या मुसक्या सातारा शहर पोलिसांनी आवळल्या. संशयित चोरटे खिंडवाडी गावातीलच असल्याचे समोर येत आहे. मागील चोवीस तासात सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात नवजा येथे वीस मिलीमीटर, कोयनानगर येथे तेरा मिलीमीटर आणि महाबळेश्वरला बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून कोयना धरणात तेहतीस पॉईंट सात टी एम सी पाणीसाठा झाला आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांची गैरसोय दूर करण्यासाठी सातारा विभागाच्या वतीने जादा दोनशे पंधरा एस टी बसेसची सोय करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील अकरा डेपोतून प्रवाशांना जादा गाड्यांची सेवा एकवीस जुलैपर्यंत दिली जाणार आहे. आम्ही तुमची लाडकी बहीण नाही का? पासष्ट वर्षावरील वृद्ध महिलांचे राज्य सरकारच्या विरोधात कराड येथे आंदोलन. पासष्ट वर्षापुढील महिलांनाही या योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी करण्यात येत आहे. हवामान विभागाने सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवल्याने त्या अनुषंगाने नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
ऊसाच्या विक्रमी उत्पादनासाठी सातारा जिल्ह्यात दहा हजार हेक्टर क्षेत्रावर सुपर केन नर्सरीद्वारा ऊस लागवड करणार असल्याचे प्रतिपादन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी केले. भारतीय सैन्य दल व भारतीय railway, D R D O, B M C आदी ठिकाणी कामाला लावतो या आमिषाने सातारा जिल्ह्यातील शंभरहून अधिक युवकांची फसवणूक झाली आहे. काही युवकांची तब्बल चौतीस लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याची माहिती कुडाळ तालुका जावळी येथील राजेंद्र दिलीप भिलारे यांनी दिली. पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली. सैदापूर विद्यानगर येथे कराड शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केली. आरोपींकडून पासष्ट हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल व मॅगझिन हस्तगत करण्यात आले. अभिषेक राजेंद्र नांगरे वय तेवीस, राहणार मोरया कॉम्प्लेक्स, आगाशिवनगर व निकेतन राजेंद्र पाटील वय चौतीस, राहणार मारुल अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे. खंडाळा तालुक्यातील अंदोरी या सोसायटीच्या चेअरमनपदी संतोष हिरालाल सुतार तर व्हाईस चेअरमनपदी लक्ष्मी संजीव दगडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कराड दक्षिणचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामांसाठी चोवीस कोटी चा निधी महायुती सरकारकडून मंजूर करण्यात आला. या निधीतून अनेक विकासकामे मार्गी लागणार आहेत. कराड तालुक्यातील पाल व उमरज येथे अवैध ताडी विक्रीवर पोलिसांचा छापा. या कारवाईत तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सुनील रमेश यादव, मधुकर विठ्ठल जाधव, महेश नथुराम कमाने अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. सातारा जिल्ह्यात सर्वत्र पावसाने हजेरी लावली असली तरी माण खटावसह अन्य तालुक्यातही ऐन पावसाळ्यात टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. जिल्ह्यातील एकशे पंचावन्न गावातील एक्कावन्न हजार नऊशे सत्तावीस नागरिकांना एकवीस टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. तरीही नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. पाटण मतदारसंघातील सत्तेचाळीस गावातील तब्बल एकशे अठरा किलोमीटर लांबीच्या शेतपाणंद रस्त्याच्या कामांना मिळाली मंजुरी. पालकमंत्री शंभूराज देसाईंच्या पाठपुराव्याला यश.
महाबळेश्वर शहरातील मागासवर्गीय असलेल्या बेघरांना घरकुल द्यावे, पालिकेच्या वतीने उभारण्यात आलेल्या सांस्कृतिक भवनाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव द्यावे, अशा विविध मागण्यांसाठी महाबळेश्वर पालिकेत घंटानाद आंदोलन करण्यात आले. कराड तालुक्यातील उंब्रज येथे पोलिसांनी पाटण तिकाटणे तसेच उंब्रज बाजारपेठ या गर्दीच्या ठिकाणी बेशिस्त वाहन चालकांच्या वर कारवाई करून दहा हजार रुपयाचा दंड वसूल केला. सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाईंचा बोलता धनी वेगळाच. भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांची पत्रकार परिषदेत अनिल देसाई यांच्यावर टीका. महावितरणकडून वितरण हानी कमी करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात वीज चोरी विरोधी एक दिवसीय विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये सातारा जिल्ह्यात वीज चोरीच्या अठ्ठ्याहत्तर घटना उघडकीस आल्या असून संबंधितांनी पाच लाख चौऱ्याहत्तर हजाराची वीज चोरी केल्याचे भरारी पथकाच्या निदर्शनास आले. सातारा जिल्ह्याकरता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक कार्यालय मंजूर केल्याबद्दल जिल्ह्यातील सर्व उद्योजक व मासच्या पदाधिकाऱ्यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन मानले आभार.